नमस्ते, माझं नाव वर्षा पाटील. माझ्या दुकानचं नाव आहे गुरुरस रसवंती. माझ्या दुकानचा ॲड्रेस आहे आकुर्डी बजाज गेटच्या समोर. मला असं वाटलं की आपण स्वतःचा business चालू करावा आणि ऊसाबद्दल बऱ्याच लोकांना काही माहिती नाही आहे, त्याबद्दल आपल्या शेतातील जो गोड ऊस आहे, जो क्वालिटी ती सगळ्यांना चाखावी असं वाटलं, म्हणून मी स्वतःच्या चांगल्या क्वालिटीचा ऊस खरेदी करून स्वतःचाच business करावा असं वाटलं, म्हणून मी ह्या business मध्ये उतरले. माझी जर्नी म्हणजे मी 2 वर्षापासून स्टार्ट केली होती. मी चेक करत होते ते बाकी मशीन, पण मला काही इंटरेस्ट वाटत नव्हता. जेव्हा गारवा बघितली तेव्हा मला आवडलं आणि त्याच्यानंतर नाव पण गुरुरस हे असं घेतलं की गुरुपासून म्हणजे गुरूंचा आशीर्वादाचा रस यावा सगळ्यामध्ये आणि त्याच्यात रसामध्ये उतरावा रस, म्हणून गुरुरस हा नाव घेतलं, माझ्या ब्रँड केलं. आणि मला गारवाचे मशीन खूप आवडले, कारण जे ओल्ड मशीन आहेत त्यामध्ये लेडीजला काही करता येत नाही, हात जाण्याची शक्यता असते. भरपूर जे मेन्स म्हणजे माणसं करतात त्यांच्यासाठी त्यांचे हात गेलेले आहेत, म्हणून मी ती निवडली नाही. त्याच्यानंतर मोठ्या ज्या मशीन आहेत त्या पण बघितल्या, मग त्यामध्ये 2-3 कामगार लागतात आणि मला एकटीला business माझ्या स्वतःच्या पायावरती करायचा होता, मला अवलंबून राहायचं नव्हतं, म्हणून मी गारवाची मशीन निवडली. ह्या मशीनबद्दल सांगायचं असेल गारवाच्या तर मला एकदाही भीती वाटली नाही आणि ज्या टीम गारवाची टीम आहे त्यांनी मला फुल सपोर्ट केला. एकदाच सांगून गेले, त्याच्यानंतर मला कोणतीही भीती वाटली नाही. जे सेटअप बनवला ते गावाकडची फील यावी, आजकाल सिटीमध्ये गावासारखं वाटत नाही, गावाची फील यावी ह्यासाठी मी गावासारखं बनवलं. त्याच्यानंतर परत सायंटिफिक रिझन जे रस पितात त्यांना कुणालाही जास्त आयडिया नाही आहे, त्यासाठी मी सायंटिफिक सगळे साईन लावलेले आहेत आणि ही आयडिया मिस्टरांची होती. मशीनबद्दल सांगायचं म्हणजे ह्यामध्ये काही भीती नाही आहे आणि व्यवस्थित रस वगैरे येतो. जे एक साईडनं म्हणजे घाण नाही वाटत, माशा येत नाहीत. जे दुसऱ्या मशीन असतात त्याच्या पाठीमागून जे कचरा पडतो त्याच्याने माशा जमा होतात, पाणी खाली निघून जातं. ह्या मशीनचं एकदम सेफ आहे. आतमध्ये कचरा पडतो, डस्टबिन आहे, भरपूर मोठा डस्टबिन दिल्यामुळे दिवसभर टेन्शन नाही, कितीही कस्टमर येऊ दे मला त्याचं टेन्शन वाटत नाही. म्हणजे जमा करा किंवा टाका साईडला, आउटसाईडला फेकून द्या, असं काही नाही, काही प्रॉब्लेम नाही. कितीही कस्टमर आले तरी मला टेन्शन वाटत नाही. त्याच्यानंतर परत रस पण एकदम व्यवस्थित येतो, कुठेही हात घाण नाही आणि कस्टमरला पण व्यवस्थित वाटतं की बाबा व्यवस्थित आहे, स्वच्छता आहे आणि सेफ पण आहे. त्यामुळे लेडीज इथं कस्टमरचे रिव्ह्यू 5 स्टार रेटिंगमध्ये आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. लेडीज करू शकतात अशी मशीन आहे. तुम्ही कॉन्फिडन्सनी करू शकता हा business. काही टिपिकल जे रुजलेले business आहेत तेच महिला करतात, पण आउट ऑफ बाउंड्री करून, आउट ऑफ म्हणजे हे करून तुम्ही हा business करू शकता. लेडीज एकटी चालवू शकते, असं काही नाही की तेच तेच रिपीट केलं पाहिजे. ह्याच्यातून भरपूर तुम्हाला इन्कम येऊ शकतं तुम्ही स्वतः जर कष्ट केले तर. त्याच्यामध्ये आहे भरपूर स्कोप आहे, व्यवस्थित आहे. ते शिवणकाम वगैरे जे काही करतात ते जुनं झालं किंवा पुराणं झालं, आता हे नवीन आहे. तुम्ही लेटेस्ट टेक्नॉलॉजीकडे जा, लेटेस्ट टेक्नॉलॉजी चालू आहे, तुम्हाला सोपं होऊन जाईल आणि एकदम बेस्ट आहे gaarwa machine. कुणालाही ताजा और फ्रेश म्हणजे फ्रेश एकदम usacha ras हवा असेल तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या माझ्या शॉपला, जे जुना मुंबई पुणा हायवेला खंडोबा माळा चौक समोर, बजाज गेटच्या समोर अपोजिटमध्ये गुरुरस रसवंती माझं शॉप आहे. तुम्ही अवश्य एकदा भेट द्या.